चला, थंबनेल पाहून तर तुम्हाला माहीतच पडलं असेल मी काय बनवत आहे. इथे आपले एकदम महाराष्ट्राचं फेमस झुणका आणि भाकर बनवत आहे. घरामध्ये सगळे लोक बिमार पडले होते आणि कोणाच्या तोंडाला चव नव्हती. तर कारभारीला विचारलं, चला बाहेर खायला जायचं का? कारभारी बोलले, नको, तोंडाला चव नाही आणि बाहेर काय एवढं चांगलं भेटत नाही, तू घरीच बनव झुणका भाकर. मी म्हटलं ठीक आहे. किचनमध्ये गेले ते मी म्हटलं चला आधी 4 भाकऱ्या करून घेते, कारण भाकऱ्या गरम असणार आहे, त्याच्यानंतर मी झुणका बनवणार, कारण त्यांना खायचं होते एकदम गरम गरम भाकऱ्या आणि झुणका. चला इथे मी एकदम शिळ्या पाण्याच्या भाकऱ्या बनवत आहे. आता कोणी लोक गरम पाण्याच्या भाकऱ्या बनवतात. मी इथे काय केलं, टोपलीमध्ये भरपूर पीठ घेतलं, जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तेवढं पीठ मळून घेतलं, आपल्याला 7-8 भाकऱ्या करायचं तेवढं. त्याच्यानंतर थोडंसं मी ओट्यावर पीठ मळून घेतलं. आता तुम्ही म्हणसाल की ओट्यावर पीठ कोण मळते आणि ओट्यावर तुम्ही भाकऱ्या थापून घेत आहे, पण ओट्यावर पीठ मळताना आणि भाकऱ्या थापताना खूप चांगलं वाटते. मला परातमध्ये एवढं जमत नाही, म्हणून मी काय करते, थोडंसं परात पीठ टोपलीमध्ये पीठ मळून घेते. त्याच्यानंतर मी इथे ओट्यावर थोडंसं पीठ मळून त्याच्यानंतर भाकऱ्या करून घेते. भाकऱ्या आपल्या एकदम शिळ्या पाण्याचे आहे आणि त्याला गरम पाणी पण टाकलं नाही आणि भाकऱ्या आपले कुठेच फाटले नाही. पण काय माहीत यावेळेस माझ्या भाकऱ्या माझ्या सासूबाईसारखे टमटमीत फुगले नाही. हर वेळेस माझ्या भाकऱ्या एकदम सासूबाईसारखे टमटमीत फुगतात, पण यावेळेस चला माझ्या मागे कारभारी उभेच होते आणि मला म्हणत होते झालं का झालं का, त्याच्यामुळे ते धाकानी भाकऱ्या माझ्या फुगलेच नाही. इथे मी भाकरी एकदम थापून घेतली आणि त्याच्यावर पाणी टाकत आहे. लगेच जसं मी भाकरी टाकली दोन्ही हाताने, आता एका हाताने आपण भाकरी तव्यावर टाकलं तर सगळं पीठ आपल्या गॅसवर उडतो आणि सगळं गॅस खराब होतो. मी दोन्ही हाताने टाकून दिलं आणि माझी भाकर फुगलीच नाही. पण कारभारी बोलले फुगली तर नाही पण कडक कडक शेक, म्हणजे कडक कडक शेकल्याने आणि भाकरी आपली पिठलं बरोबर खायला खूप चांगली चव येते. इथे 2 भाकऱ्या माझे तयार झाले होते, तिसरी भाकरीचं नंबर लागलं होतं. आणि हा माझा तवा खूप छान आहे, त्याच्यावर भाकरीला कसं डाग पडत नाही. एकदम साधी सोपी सिंपल आपली भाकरी आणि झुणकाचं रेसिपी आहे. जास्त वेळ पण नाही घेणार आणि पटकन होणार. 9:30 तर वाजले होते. मी म्हटलं कारभारीला मला अर्धा तास द्या, अर्धा तासामध्ये तुम्हाला मी भाकर आणि पिठलं बनवून देते. इथे माझी तिसऱ्या भाकरीचं पण नंबर लागलं होतं, पण काय माहीत नशिबामध्ये ही पण नाही टमटमीत फुगली. आता याला मस्त मी स्लो गॅसवर आणि फुल गॅसवर थोडं थोडं भाजत होती, कारण कारभारी बोलले होते एकदम कुरकुरीत बनव, जसं आपण चुलीवर बनवतो तसं. मग काय भाकरीला मी आलटीपलटी मारत होती. मी म्हटलं चला चौथी भाकरीची इथे मी बाजूला तयारी करतच होते. ही पण भाकरी माझी काय फुगलीच नाही. म्हटलं कारभारीला बोलले की आज काय माहीत माझ्या भाकऱ्या फुगतच नाही. म्हटलं चला जसे आहे तसे खाऊन घ्या. कारभारी बोलले फुगलं नाही तरी चालेल, पण एकदम कुरकुरीत कर, म्हणजे कडक कडक भाकऱ्या आणि आपलं झुणका तू बनवतेस ना त्याच्याबरोबर चविष्ट येते. भाकरीला मी 5 मिनटं स्लो गॅस आणि फुल गॅसवर थोडं थोडं भाजल्याने, जेवढं आपण स्लो गॅस करेल तेवढे आपल्या भाकऱ्या एकदम कुरकुरीत होणार आणि जेवढे तुम्ही फुल गॅस करणार तेवढे भाकऱ्याला डाग लागणार. त्याच्यानंतर इथे मला झुणक्याची तयारी चालू होती. मी सगळं तयारी करून ठेवली होती. इथे कढीपत्ता, कांदा आणि मिरच्या आणि कोथिंबीर कापून ठेवलं होतं. गॅसवर कढई ठेवलं आणि कढईमध्ये भरपूर तेल टाकलं. त्याच्यानंतर मी इथे हिंग, मोहरी आणि जिरा आणि त्याच्यानंतर कढीपत्ता मी सगळं टाकत होते. थोड्या थोड्या वेळाने मी टाकत होते. जसं आपली मोहरी एकदम कढईमध्ये नाचत बाहेर पडली, जसं मी जिरा टाकून दिलं, जिरं एकदम आपलं हसायला लागलं. त्याच्यानंतर मी थोडंसं कढीपत्ता दिलं. कढीपत्ता बाहेर उडत होतं, त्याच्या आधीच मी इथे कांदा टाकून दिलं. कांदा याच्यामध्ये भरपूर टाकसाल तेवढं आपल्या झुणक्याला चव येणार.
कांदा टाकल्याच्या नंतर एकदम नाचायला लागलं. मी म्हटलं आता नाचायचं थांबायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं झणझणीत तिथे तिखट मिरच्या टाकून दिलं. आता आपला कांदा एकदम खरबूज भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी सगळे मसाले टाकून दिलं. कारभारी बोलले एकदम झणझणीत बनव. मी म्हटले 10-12 मिरच्या पण टाकल्या आणि त्याच्यानंतर एक चम्मच मी तिखट मिरची टाकलं, हळद थोडीशी टाकली आणि हे माझं एकदम गावरानी माझं माहेरचं मसाला आहे, काळा मसाला. आम्ही मसाला तुम्ही टाकता की नाही पिठलंमध्ये मला माहीत नाही, पण आम्ही मसाला टाकतो. त्याच्यानंतर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून दिलं. मला झुणका थोडंसं पातळच हवे होतं. पाणी टाकल्याच्यानंतर आपलं मस्त पाणीनं बाहेर पळत होता. मी म्हटलं बाहेर येऊ नको, थांब जरा तिथे. त्याच्यानंतर मी तिथे आपल्या चवीनुसार मीठ टाकून दिलं आणि थोडीशी चवीनुसार कोथिंबीर टाकून दिलं. तरी पण पाणी थांबतच नव्हतं, कढाईच्या बाहेर पडायला येत होतं. मी म्हटलं थांब रे बाबा, एवढं लवकर बाहेर येऊ नको तू. त्याच्यानंतर काय, मी एका हाताने पीठ घेतलं आणि दुसऱ्या हातामध्ये कडची घेतली. ही माझी सासूबाईची फेवरेट रेसिपी आहे. सासूबाई काय करते, एका हाताने पीठ टाकत राहते आणि दुसऱ्या हाताने फेटत राहते. आणि तुम्ही म्हणसाल की काय तुम्ही डाव्या हाताने पीठ टाकता. नाही, हाताने पीठ टाकलं आणि दुसऱ्या हाताने फेटत बसलं की त्या पिठाला खूप चांगली चव येते. मग काय, आपलं पाणी खतखत उकळलं की त्याच्यानंतर मी पीठ टाकायला सुरू केलं. मी म्हटलं चला आता या पिठाला दोन्ही हाताने फेटायला पाहिजे. एका हाताने चिमटाने धरलं आणि दुसऱ्या हाताने फेटलं. थोडे थोडे त्याच्यामध्ये गुठली सोडायला द्यायला पाहिजे, कारण गुठली तुम्ही एक एक ठेवलं की त्या पिठाला खूप चांगली चव येते. मी म्हटलं पीठ झालं आता. त्याच्यानंतर म्हटलं थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायला पाहिजे. पीठ झाल्याच्या नंतर लवकरच गॅस बंद करून घ्यायला पाहिजे, कारण जास्त वेळ आपण गॅस ठेवलो की त्या आपल्या पिठाला चव नाही चांगली राहणार. मग काय, त्याच्या बाजूला तुम्हाला दिसतच असेल एकदम टमटमीत फुगलेले माझे भाकऱ्या आणि पिठलं. मग काय, कारभारी मागून येऊन उभे राहिले आणि त्यांना लगेच मी वाढून दिलं. इथे.